नमस्कार मंडळी, दत्तात्रय निकम क्रिएशन वरती आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय खास आहे मराठी भाषा दिन. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी भाषेच्या दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. आणि आपण जर दत्तात्रय निकम वरती नवीन असाल तर आमच्या चॅनेलला भेट द्या आणि आम्ही बनवलेले विविध प्रकारचे व्हिडिओ आपण पाहू शकता. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले नवीन नवीन व्हिडिओ यांचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या विषयाला, मराठी भाषा दिन. सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिन हा साजरा केला जातो. मराठी भाषा दिन म्हणजे काय? भारतातील बावीस भाषांपैकी मराठी भाषा ही सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये तेराव्या स्थानावर आहे. या मराठी भाषेचा गौरव म्हणून सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करून आपण याची सुरुवात करतो. मराठी भाषा ही प्रामुख्याने महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यामध्ये बोलली जाते. महाराष्ट्रात सत्तावीस फेब्रुवारी रोजी कवी कुसुमाग्रज यांची जयंती निमित्त मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. कुसुमाग्रज हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध कवी आहेत. तसेच त्यांनी सोळा कविता, तीन कादंबऱ्या, आठ लघुकथा, सात निबंध आणि अठरा नाटके आणि सहा एकांकिका लिहिल्या आहेत. तसेच ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी कवी कुसुमाग्रज म्हणजे वि वा शिरवाडकर, थोडक्यात विष्णू वामन शिरवाडकर यांचे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान खूप मोठे आहे. कुसुमाग्रजांच्या कार्याची आठवण म्हणून त्यांचा जन्मदिवस म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा इतिहास. मराठी ही भारतातील तिसरी सर्वात सामान्य भाषा आहे. तिचे बहुतेक भाषक महाराष्ट्र राज्यात केंद्रीय आहेत. ही भाषा तिच्या वर्तमान स्वरूपात सुमारे अंदाजे तेराशे वर्षापासून अस्तित्वात आहे. त्यामुळे ती जगातील सर्वात प्राचीन भाषांपैकी एक आहे.
मराठी भारतातील बावीस अनुसूचित भाषांपैकी एक भाषा आहे आणि तिला महाराष्ट्रात अधिकृत दर्जा आहे. तेराव्या शतकातील एक दीर्घ साहित्यिक परंपरा आहे. मराठीतील सर्वात प्राचीन ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी सी बाराशे नव्वद, ज्ञानेश्वरी बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव यांनी केलेले हे भगवद्गीतेवरील भाष्य म्हणून प्रसिद्ध आहे. प्रथम भाषा बोलणारे त्र्याऐंशी पॉईंट एक दशलक्ष लोक, एकूण स्पीकर नव्याण्णव पूर्णांक एक दशलक्ष लोक आहेत. मराठी भाषा ही प्रामुख्याने भारताच्या महाराष्ट्र राज्यात बोलली जाते. त्याचबरोबर गोवा, उत्तर कर्नाटका म्हणजेच बेळगाव, हुबळी, धारवाड, गुलबर्गा, बिदर, कारवार, गुजरातमध्ये दक्षिण गुजरात, सुरत, बडोदा व अहमदाबाद, आंध्र प्रदेशमध्ये हैदराबाद, मध्य प्रदेशमध्ये इंदूर, ग्वाल्हेर, तामिळनाडूमध्ये तंजावर व छत्तीसगड राज्यामध्ये आणि दमण आणि दीव, दादरा नगर हवेली या संघ राज्यशासित प्रदेशातील काही भागात मराठी बोलली जाते. देशातील नऊ राज्ये व चार संघ राज्यशासित प्रदेश आणि एकशे तेरा देशांमध्ये मराठी भाषिकांची वस्ती आहे. इतर अनेक देशांमध्ये मराठी भाषा बोलण्याचे प्रमाण वाढत आहे. मराठी भाषा भारतासह फिजी, मॉरिशस व इस्रायल या देशातही बोलली जाते. त्याचबरोबर जगभरात विखुरलेल्या मराठी भाषिकांमुळे मराठी अमेरिकेची संयुक्त संस्थाने, संयुक्त अरब अमिरात, दक्षिण Africa, Pakistan, Singapore, Germany, United Kingdoms, Australia व न्यूझीलंड येथेही बोलली जाते. मराठी भाषेच्या दिनानिमित्त आपणा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. लाभले भाग्य आम्हास बोलतो मराठी. असे प्रकारे आपण मराठी दिन साजरा करूया. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस लक्षात ठेवा आणि प्रत्येकाने मराठी भाषेचा अभिमान बाळगून ही भाषा वाढीस आपण सर्वांनी प्रयत्न करावे.
नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण येथेच थांबणार आहोत. दत्तात्रय निकम क्रिएशनवरती अशा प्रकारचे नवीन नवीन video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला भेट द्या. तसेच जर का आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे आम्ही बनवलेले आणि अपलोड केलेले नवीन नवीन video यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच धन्यवाद आणि पाहत राहा दत्तात्रय निकम क्रिएशन नवीन नवीन व्हिडिओसाठी.